श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखा लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात मंडळी? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर चला, चाललेली निघालेली आहे आपली सवारी. बाहेर जायचं आहे आपल्याला थोडंसं. तर तुम्हाला दाखवणारच आहे मी कुठं जाणार आहे, काय जाणार आहे. खूप छान ठिकाणी जाणार आहोत आपण, तर सर्वांनी सोबत राहायचं आहे. तर चला, ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाण आपलं आलेलं आहे, ते म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं तुळापूर इथं आलेलो आहोत आपण. तर इथला इतिहास तर सर्वांना माहीतच आहे. तर आज आपण आपल्याला महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी आलेले आहे तुळापूरला. माझी खूप दिवसाची इच्छा होती, जसा मी छावा पिक्चर पाहिला तेव्हापासून मला यायचं होतं, पण वेळ भेटत नव्हता. तर आज फायनली आलेली आहे. तर तुम्ही सर्वांनीही व्हिडिओ कंटिन्यू पाहायचा आहे. तुम्हाला जे जे इथं काय काय आहे ते सगळं दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि जे जे मला माहीत आहे ते जाणून घ्या. बरं, इथं म्हणजे बरेच गर्दी होती आणि इथं चप्पलचे वगैरे स्टँड आहेत बाहेर, तर इथंच आपण चप्पल काढूया आणि इथून बहुतेक आतमध्ये प्रवेशद्वार आहे. तर मी, लाडू आणि हे आम्ही तिघंही आलेलो आहोत. तर इथून आता तुम्हाला जो रिअल आवाज आहे आपला व्हिडिओचा तो ऐकायला भेटेल, कारण मी आता तेच आवाज टाकते. तर खूप गर्दी होती, विकायलाही खूप साऱ्या गोष्टी आहेत इथं, म्हणजे खाण्यासाठी पिण्यासाठी सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणामध्ये होते इथे सगळे. आणि सुट्टी असल्यामुळे गर्दीही खूप म्हणजे बऱ्यापैकी होती. आणि मी सकाळी लवकर चालले होते, म्हणजे 10च्या दरम्यान मी इथं आलेले होते, त्यामुळे तेवढा काय गर्दी नव्हती, पण तरी बऱ्यापैकी होती. सगळे लोक फिरण्यासाठी आलेले आहेत आणि खरंच खूप छान ठिकाण आहे हे. इतकं भारी, मला तर एवढं प्रसन्न वाटलं ना वातावरण. तर पाहू शकता, हे आहे आपल्या महाराजांचं मंदिर. तर इथं आतमध्ये आपल्या महाराजांचे हे आहे. तर आपण जाऊया पलीकडनं, मी तुम्हाला दाखवेल, पण थोडंसं इथली सामसूम होऊ देते आणि नंतर जाते. तर चला, तोपर्यंत आपण ना बाहेरचा नजारा आहे तो बघूया, फिरून बघूया. मंदिरामध्ये खूप गर्दी होती आणि मला शूट करायचं होतं, त्यामुळं आतमध्ये मला थोडंसं आपण आहे ना वातावरण थोडंसं हे होऊ द्यावं, म्हणजे लोक थोडेसे कमी होऊ द्यावं, नंतर जाऊया. आणि सगळ्यांचं तेच चाललेलं होतं, कारण खूप बघायला आले होते आणि बघण्यासारख्या गोष्टी आहेत, इतिहास इथला जाणून घेण्यासारखा आहे. आणि इथंच समोर नदी पण आहे, तर नदीचाही खूप छान असा संगम आहे इथं. तो जे जे आले आहेत त्यांना माहीत असेल, हे तीन नद्याचा संगम आहे बघा. इंद्रायणी आहे, भामा आहे आणि भीमा, या तीन नद्या आहेत. आता यामधली कोणती भामा, कोणती भीमा आणि कोणती इंद्रायणी, इंद्रायणी ओळखू येते, पण ही तीन आहेत बघा. का ही एक आहे, ही एक आहे आणि ही एक आहे. ह्या तीन नद्या आहेत, ते तीन नद्याचा संगम आहे. तर खूप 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 म्हणजे काय खूप बघण्यासारखं आणि इतकं भारी वाटत होतं ना, असा आनंद एक एक शब्दात मी व्यक्त करू शकत नाही. एवढं छान, एवढं मन असं प्रसन्न. अजूनही आपण महाराजांचं दर्शन घेतलेलं नाही, आपण बाहेरचाच नजारा पाहत आहोत, कारण आतमध्ये खूप गर्दी आहे. तर मला इतकं छान वाटत होतं ना. तर चला, मी आता जो ओरिजिनल व्हिडिओ आहे तो तुम्हाला टाकून देते ओरिजिनल आवाजामधलाच. मी काही जास्त बोललेली नाही आहे, कारण मी ही एन्जॉय करत होते. तर तुम्ही मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वांनी महाराजाचं दर्शन घ्यायचं आहे. कमेंटमध्ये छत्रपती संभाजी महाराज की जय लिहायला अजिबात विसरायचं नाही आणि एक लाईक नक्की करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर एक राऊंड मारून आले मी, तरी तिथं गर्दी होतीच. म्हणलं थोडंसं थांबावं. आणि गर्दी म्हणजे कशी ना, की सर्वांना तिथं महाराजांसोबत फोटो काढायचे आहेत, सगळे कोणी व्हिडिओ घेत आहे, तर त्यामुळे थोडीशी गर्दी आहे. मग मी आले जाऊन, दर्शन वगैरे घेऊन आलेले आहे आणि अजून जाणार आहे. तुम्हाला काही दाखवलं नाही ते. तर लाडू मी एकदा जाऊन आले आणि मला हे खरंच वातावरण इथं नजारा समोरचा खूप आवडला होता. तर आता लाडूच चाललं होतं, मग मी म्हणजे स्टॉल होता बांधलेला, मी तो ठेवायचा कुठं तो प्रश्न होता. म्हणलं चल पर्समध्ये टाकूया. तर तिचं ते चाललं होतं, तिचं म्हणजे ते हातामध्ये, मला म्हणजे हातामध्ये नको घेऊ, पर्समध्ये टाकून दे. तर ते दाबून दाबून पर्स पडली छोटी आणि स्टॉल झाला मोठा, तरीही तिनं दाबून त्या पर्समध्ये तो स्टॉल बसवून टाकलेला आहे. तर चला आता मी तुम्हाला ना महाराजाकडे घेऊन जाते. तर सर्वांनी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि बाहेरही बऱ्याच गोष्टी आहेत, त्याही तुम्हाला दाखवते. तर पहा बघा, सगळ्यांचं तेच चाललेलं आहे, सगळे फोटो शूट. तर हे आहेत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे. तर पाहू शकता आतमध्ये थोडीशी पहिल्यापेक्षा ना गर्दी कमी झालेली आहे. तर सर्वात अगोदर लाडू गेली आणि लाडूच्या मागे मीही जाणार आहे आता. तर थोडंसं बाहेरचं बघूया आपण.
ते मोकळं झाल्याशिवाय आपल्याला इथे नाही येत शूट करता.
जाऊ नाही, सगळेजण करतात ना. जाऊ आपण.
करतात, सगळंच करतात. मम्मी.
खूप छान झालेलं आहे आपलं महाराजांचं दर्शन. तर सर्वांनी दर्शन घेतलंच असेल, कारण खूप थांबली होती मी बराच वेळ गर्दी कमी होण्यासाठी आणि जेव्हा गर्दी कमी झाली तेव्हाच मी आतमध्ये गेले, कारण मला शूट करायचं होतं आणि तुम्हाला दाखवायचं होतं, तुम्हाला सर्वांना महाराजांचं दर्शन घडवायचं होतं, यासाठी मी थांबली होती. तर चला आता इथंच शेजारी शंकराचं मंदिर आहे संगमेश्वर म्हणून, तर त्या मंदिरामध्ये जाऊया. सगळं बरंच आहे बरं का, जे आलेले असते ना त्यांना सर्वांना माहीत आहे इथं काय काय आहे. तर बऱ्याच गोष्टी आहेत. मीही पहिले आले होते मी, पण एवढ्या गोष्टी मी बघितल्या नव्हत्या आणि एवढं पहिलं छावा पिक्चर बघायच्या अगोदर मी येऊन गेलेले होते, पण असं एवढं काय माहीत नव्हतं मला. मी खरं सांगेल, खोटं बोलणार नाही. महाराजांची समाधी आहे हे माहीत होतं, पण एवढा इतिहास आहे त्यामागे हे नव्हतं माहिती. तर छावा पिक्चर बघितला आणि तेव्हा खरंच इथं आले तर असं दर्शन घेताना खरं डोळ्यामध्ये असं ना पाणी म्हणतो ना, तर खरंच अक्षरशः पाणी आलं माझ्या डोळ्यामध्ये, एवढं आठवलं सगळ्या गोष्टी. तर खूप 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 म्हणजे काय खूपच भारी आहे. तर मी तर म्हणेन सर्वांनी या आणि महाराजांचं दर्शन घ्या, खरंच खूप छान वाटते. आणि हे आहे बघा संगमेश्वरचं मंदिर शंकराचं, तर हे मंदिर खूप छान आहे. तर चला इथंही सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे.
बाबा खाली नदीत जायचं, नदीजवळ जायचं.
भीमा भामा आणि इंद्रायणी. आपण तुला आठवत असेल, आपण इथूनच गेलो.
खायला घ्यायला पाहिजे होतं काहीतरी आपण. इंद्रायणी, भीमा आणि काय भामा, हे संगम आहे ग तीन नद्याचा.
कुठे?
हे बघ, हे पवित्र भामा, भीमा आणि त्रिवेणी संगम नदीचा आहे का?
बहाना. त्रिवेणी संगम.
चला बर्फाचा बिना बर्फाचा उसाचा रस.
हे तीन नद्याचा संगम, भीमा, भामा आणि इंद्रायणी.
आणि चांदीचे मग ते आपल्या दुकान
पण हे खाली हो ना, इकडं पण कोणतं तरी मंदिर आहे ग, आहे का नाही?
शिवकालीन गणेश मंदिर.
कोणतं?
शिव.
तर इथं मंदिर आहे दुसरं कोणतं तरी, शिवकालीन गणेश मंदिर असं आहे. होय हो, थांबा एक मिनिट. मस्त दर्शन झालेलं आहे आपलं. इथलं झालं, नद्याचं झालं. म्हणजे लाडाबाई थोडीशी सुकून बसली कारण डोकं दुखायले. हवामध्ये सुट्टी असली की आम्ही तिला बसू दिलं नाही घरी. तर तुम्ही या नदीचं दर्शन घ्यायचं आहे. भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्याचा संगम आहे. तर मस्त छान वाटलं. खूप दिवसातून खूप दिवसातून बस नाही तर सांगितलं की आता.
हा, जेवण करू मस्त.
तर छान. तर चला आता आपण जाऊया.